मणक्याचा शेवटचा भाग दुखतोय का? आपल्याला बसत असताना स्पेसिफिकली बसल्यानंतरच त्रास होतोय का व उभं राहिला की तो त्रास जातो असेल, तर आपल्याला टेलबोन या आजाराशी आपण ग्रासलेले असू शकतात. मणक्याचा सर्वात शेवटचा भाग, ज्याला आपण कॉक्सिक्स म्हणतो, चार मणक्यांपासून तो बनलेला असतो आणि जेव्हा आपल्याला एखादी इजा होते त्यावेळेस हा त्रास देतो आणि यालाच आपण टेलबोन पेन किंवा Coccydynia म्हणतो. तर या व्हिडिओमध्ये आजच्या आपण जाणून घेऊयात टेलबोन पेन का होतो, त्याचे काही कारणे व त्यावर असणारे उपाय याबद्दल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊयात. नमस्कार, मी Dr. Gaurav Chamle, consultant neuro endoscopic spine surgeon, Chhatrapati Sambhajinagar. तर टेलबोन पेन म्हणजे कॉक्सिडायनियाची कारणे काय आहेत? सर्वात कॉमन म्हणजे सर्वात महत्त्वाचं कारण आहे इजा होणे. एकतर उंचावरून तुम्ही खाली पडलात, झटका लागलाय किंवा गाडीमध्ये व गाडीवर बसल्या असताना तुम्ही वर जंप झाले आणि परत जर त्या जागेवर बसले, स्पेसिफिकली टू व्हीलर्स आणि बसमध्ये जेव्हा आपण पाठीमागच्या भागात बसतो, या व्यक्तींना हा त्रास खूप कॉमनली जाणवला जातो. त्यानंतर आहे जास्त वेळ हार्ड सरफेसवर जेव्हा आपण बसतो त्यावेळेस त्या मणक्याच्या सर्वात शेवटच्या भागावर प्रेशर येतं आणि त्यावेळेस तो पेन करायला लागतो. डिलिव्हरीनंतर स्त्रियांमध्ये देखील टेलबोन पेन खूप कॉमनली बघितलं जातं, कारण की त्या भागावरती ताण पडतो. व दीर्घकालीन एकाच ठिकाणी बसून राहणारे जे काही आपले व्यवसाय आहेत, जसे की ड्रायव्हर आहेत आणि हार्ड सरफेसवर बसून काम करणारे, जसे की लाईनमन्स वगैरे, त्यांना एका लाईनवर बसून काम करावं लागतं कंपनीमध्ये, अशा लोकांना टेलबोन पेन हा खूप कॉमनली बघितला जातो. टेलबोन पेन कधी कधी हा सांधेवाताचा प्रकारही असू शकतो, ज्याला आर्थरायटिस असं म्हणलं जातं आणि कधी कधी तो काही त्याचं कारण सापडत देखील नाही, त्याला आम्ही इडिओपॅथिक Coccydynia असं संबोधित करतो. तर टेलबोन पेन किंवा कॉक्सिडायनियाची लक्षणे काय आहेत, सिम्पटम्स? तर सर्वात प्रामुख्याने प्रथम लक्षण आहे पेशंटला बसताना त्रास होणे. जेव्हा केव्हा पेशंट बसायला जातो, बसल्यावर एक सडन हाय इंटेन्सिटी पेन त्यांना जाणवतं त्यांच्या सर्वात शेवटच्या मणक्याच्या भागात, जेणेकरून पेशंट स्वतः उभं राहतो आणि ह्याला म्हणतात Coccydynia पेन. यामध्ये पेशंट जो आहे पुढे वाकून बसायचा प्रयत्न करतो, जेणेकरून पाठीमागच्या मणक्यावरती त्रास, जो लोड आहे तो समोर शिफ्ट करता येईल आणि पेशंटला असं पुढे वाकून बसले की त्यांना बरे वाटते. त्यानंतर उभे राहिल्यानंतर किंवा वॉकिंग केल्यानंतर त्या भागात जडपणा येणे किंवा तो भाग थोडा संवेदनशील होणे, हे सगळे सिम्पटम्स तुम्हाला जाणवू शकतात. कधी कधी त्या जागेवरती सूज देखील आपल्याला बघायला भेटते व लालपण किंवा आपण रेडनेस ज्याला म्हणतो, ह्या सर्व गोष्टी आपल्याला अनुभवायला भेटतात. हे सर्व कॉमन लक्षणे असतात. तर Coccydynia व टेलबोन यावर उपचार पद्धती सर्वात महत्त्वाचे आहे त्या भागाला आपल्याला आराम देणे. तर कॉक्सिक्स कुशन, याला आम्ही डोनट कुशन हे देखील अवेलेबल आहे, ज्यामध्ये पेशंटचा जो कॉक्सिक्स नावाचा हा जो बोन आहे, जो दुखतो आहे टेलबोन, तो हवेत राहतो आणि त्या भागावरती प्रेशर पडत नाही, जेणेकरून त्याची हिलिंग प्रॉपरली केली जाऊ शकते. ह्यासोबत pain killers, anti inflammatory agents डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या गोळ्या घेऊन आपण त्याची सूज कमी करू शकतो. त्यानंतर फिजिओथेरपी, काही लोकल अल्ट्रासोनिक मसाज देऊन देखील त्याची सूज कमी करता येते. त्यानंतर इंजेक्शन थेरपी, ज्यामध्ये एपिड्युरल ब्लॉक्स किंवा इंजेक्शन्स आम्ही कॉक्सिक्स ब्लॉक देखील देतो, त्यामध्ये त्या भागाचा सुन्नपणा त्या जागेला आपण सुन्न करू शकतो आणि त्रास कमी करतो. व या सर्व उपचार पद्धतीने जर तो त्रास कमी नाही झाला तर त्याला एक छोटी शस्त्रक्रिया, ज्यामध्ये हा जो कॉक्सिक्स नावाचा बोन आहे त्याचा पार्टली जो खालचा इन्फ्लेम्ड भाग आहे तो आम्ही काढून टाकतो. त्याला कॉक्सिडेक्टॉमी असं ऑपरेशनचं नाव असतं व ते एकदम सेफ ऑपरेशन हार्डली अर्धा पाऊण तासात ते केलं जाऊ शकतं. पण शक्यतो 95 to 99% लोकांमध्ये ही शस्त्रक्रिया करायची गरज पडत नाही. ह्या सर्व वरील मेन्शन केलेल्या उपचार पद्धतीनेच बरेचसे पेशंट, मॅक्सिमम पेशंट बरे होऊन जातात. तर मुळातच या आजाराला घाबरायचं काहीच कारण नाही. हा खूप कॉमनली बघितलेला आजार आहे आणि बेसिकली एक सोशल स्टिग्मा असल्यामुळे हा आजार खूप लवकर लोक सांगत नाहीत आणि त्यामुळे हा आजार छोट्याचा मोठा होतो आणि नंतर तो खूप दिवस त्रास देतो. तर टेलबोन पेन व Coccydynia टाळण्यासाठी काय करावे? सर्वप्रथम लांब बसणे, म्हणजे प्रोलॉंग आवर्स एका ठिकाणी बसणे, हार्ड सरफेसवर बसणे टाळावे लागेल. प्रवास करत असताना गाडीचा जंप होणे किंवा स्पीड ब्रेकरवरती किंवा सडन ब्रेक दाबणे या सर्व गोष्टींपासून तुम्हाला बचाव करावा लागेल. त्यानंतर बसत असताना इरेक्ट पोश्चर असणे फार महत्त्वाचे आहे. नॉर्मली देखील बसत असताना तुम्हाला कुशन असलेल्या जागेवर बसायला प्रेफरन्स द्यावा लागेल. या सर्व गोष्टी जेव्हा तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात यूज करताल, वापरताल, तरच तुमचा हा टेलबोनशी असणारा त्रास होणार नाही किंवा ज्याला आहे तो वाढणार नाही आणि ह्या सर्व गोष्टींनी मदत होईल. टेलबोन पेन हा एक छोटासा जरी बोन असला तरी त्याच्यातून होणारा त्रास हा खूप जास्त असतो. आज खूप मोठी पॉप्युलेशन ह्या आजाराने त्रस्त आहे आणि घाबरलेली आहे की याला आपल्याला हा आजार झाला आहे तर पुढे काय करायचं आहे. तर घाबरू नका. 95 to 99% लोकांमध्ये औषध गोळ्या, फिजिओथेरपी आणि इंजेक्शन या मोडॅलिटीजने हा त्रास कमी होतो व हार्डली एखाद्या पेशंटला शस्त्रक्रिया लागते व ती देखील एकदम मायन्यूट स्वरूपाची असते. तर आपण जर या त्रासाशी निगडीत असलेल्या पेशंट्सला काही ओळखत असाल किंवा आपल्याला हा त्रास होत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पण बघा व त्यांच्यापर्यंत देखील पोचवा आणि ह्या आजाराला घाबरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.